नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोळा ऑगस्ट वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे नव्वद, किमान दर दोनशे, कमाल दर पाचशे साठ, सर्वसाधारण दर तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक पाचशे पस्तीस, किमान दर तीनशे वीस, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक चारशे अडोतीस, किमान दर चारशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर चारशे पन्नास रुपये कॅरेट. नागपूर आवक एक हजार, किमान दर सहाशे, कमाल दर एक हजार, सर्वसाधारण दर नऊशे रुपये कॅरेट. पनवेल आवक सातशे आठ, किमान दर आठशे, कमाल दर एक हजार, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक बारा हजार पाचशे एकोणचाळीस, किमान दर शंभर, कमाल दर नऊशे एक, सर्वसाधारण दर सातशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट.